शहरात ट्रॅफिक पोलिसांकडून रिक्षा चालकांकडून बेकायदेशीर रक्कम वसूल करण्याचा प्रकार समोर आला आहे. वाशी परिसरातील रिक्षाचालक मकरंद परमेश्वर धारे यांनी ट्रॅफिक पोलिसांविरोधात तक्रार दाखल केली आहे. कोपरी गावातील रहिवासी आणि तक्रारदार मकरंद धारे यांनी पोलीस आयुक्तांना लिहिलेल्या तक्रारीत नमूद केले आहे की सत्तावीस मार्च रोजी ते प्रवाशाला करावे येथे घेऊन जात असताना सीवूडजवळील ट्रॅफिक पोलीस अधिकारी घाडगे यांनी त्यांची रिक्षा अडवली. ड्रायव्हिंग लायसन्स नसल्यामुळे पोलिसांनी त्यांना वीस हजार रुपयांचा दंड ठोठावण्याची धमकी दिली. मोठी रक्कम भरण्यास असमर्थता दर्शवल्यानंतर त्यांची रिक्षा जप्त करून त्यांना सीवूड ट्रॅफिक पोलीस स्टेशनला नेण्यात आले. धारे यांचा आरोप आहे की पोलीस स्टेशनमध्ये त्यांच्याकडून दहा हजार रुपयांची मागणी करण्यात आली, मात्र त्यांच्याकडे पैसे नसल्याचे सांगितल्यानंतर त्यांना त्यांच्या मित्राला बोलवण्याची परवानगी देण्यात आली. मित्र पोहोचताच दोघांची झडती घेण्यात आली आणि मित्राकडून रोख तीन हजार रुपये घेण्यात आले. हा व्यवहार एका रजिस्टरमध्ये नोंदवण्यात आला, परंतु कोणतीही पावती देण्यात आली नाही. सीवूड ट्रॅफिक पोलिसांच्या म्हणण्यानुसार संबंधित रिक्षा चालकाकडून केवळ पाचशे रुपये दंड वसूल करण्यात आला. मात्र जर अधिकृत दंड पाचशे रुपयेच होता तर तीन हजार रुपये का घेतले गेले, हा प्रश्न अजूनही अनुत्तरित आहे. तक्रारदार मकरंद धारे यांचे म्हणणे आहे की ही घटना केवळ त्यांच्या बाबतीत घडलेली नाही, तर पाम बीच रोड आणि आसपासच्या भागात रोज अशा अनेक घटना घडतात. ट्रॅफिक पोलीस कारवाईच्या भीतीने रिक्षाचालकांकडून जबरदस्तीने पैसे घेतात. जर कोणी विरोध केला तर त्यांना खोट्या प्रकरणांमध्ये अडकवण्याची धमकी दिली जाते.
एवढा कुठं रिक्षावाल्यांचा कमाई
नाही, कमाई तर नाही, मग बा- मान्य आहे.
याच्याच आहे.
तो नाही त्यांनी कसा फाईन मारला? जो आहे तोच फाईन मारला ना.
त्याला चाय पाणी.
चाय पाण्याचा विषयच नाही.
गाडी आण गो बाय.
आंघोळ करून जायचं तुझं मॅडम.
महाजन साहेब नाहीत का आज?
महाजन साहेब नाही तर एक सही करा. त्यांनी फाईन जमा करून फाईन मारून लगेच करून
हां,
इथे करू का?
आणले का काय आर सी बुक? सुरेश वाटे आर सी बुक वगैरे काय आणलंय का? मग काय आला असं झाला,
तो बोलला पैसे घेऊन.
पैसे घेऊन येते ते का फाईन भरायची, पावती घ्यायची आणि जायचं.
ती स्व हे करणार म्हणजे ते मालक कोणाला रिक्षा देणार नाही ना
हां, मग आता कसं करायचं सांगा?
तुमच्या ह्याच्यावर आहे साहेब.
तुम्हाला तो सगळंच तुमच्या सोयीनुसार पाहिजे, असं कसं होईल? हो यार, सत्तेचाळीस नव्वद ना?
Four zero nine seven
पहिला फाईन मारलेला आहे.
हे नाही ड्रायव्हर, दुसरा ड्रायव्हर आहे.
हो, ड्रायव्हर या गाडीवर मारलेला आहे, मलाच आहे, मलाच मारलेला आहे,
ड्रायव्हर दुसरा आहे साहेब.
तुम्ही मारलाय ना?
तो रुपयाला मारलेला आहे. मला आर सी बुक नाही तर कसं करायचं सांगा?
द्या ना साहेब,
आणि चहा पाण्याचा विषय नाही मित्रा. हां,
बोलला तो तेवढा आणणार.
बरोबर आहे तुझं.
काय करा,
काय तुम्हाला वाटतं की सोडून द्या, पण तसं नाही ना होत.
काय आता समजून घ्या साहेब.
मग सकाळी मी करावेगाला भाडं घेऊन चाललो होतो, त्यावेळेस तिथल्या हवालदारांनी मला अडवलं, लायसन बिसन विचारलं मला. तर बोललो साहेब माझं लायसन नाही आहे, जमा आहे बोललो त्यांना. मी त्यांना रिक्वेस्ट केली भरपूर, पण त्यांनी काय समजून नाही घेतलं, मला डायरेक्ट चौकीला घेऊन गेले.
नाव काय होतं त्यांचं?
गाडगे गाडगे साहेब असं होतं त्यांच्या बिल्ल्यावरती. मग तिथून चौकीला गेल्यानंतर तिथं रिक्वेस्ट केली, तिथं पण साहेब सोडा म्हणलं. ते बोलले तुला फाईन लागणार, वीस हजाराचा तर कमीत कमी फाईन लागेल. मी बोललं एवढे पैसे नाही म्हणलं साहेब, काहीतरी ॲडजस्ट करा. तर परत बोलले ते दहा हजार तुला भरावं लागेल. म्हणलं साहेब तेवढे पण नाही आहेत माझ्याकडे भरायला. मग त्यांनी म्हणले कोणाकडून तर मागून घे आणि मग गाडी सोडव, नाही तर मालकाला बोलव म्हणले, आर सी बुक सगळं जमा करून घे बोलले, मग तुला स सोडून देतो. मी बोललो साहेब शिपनं गाडी आहे, मालक आला तर मला गाडी देणार नाही परत चालवायला, त्यामुळं मी रिक्वेस्ट केली अजून त्यांना. मग मी परत मित्राला फोन केला, पैशाचे ॲडजस्ट होईल का? तो बोलला हा. मग मी साहेबाला बोललो किती भरायचे? साहेब बोलले दहा हजार. मी बोललो एवढे नाही होणार. मग परत बोलले पाच हजार. साहेब म्हणलं एवढे पण नाही आहेत, म्हणलं धंदा नाही माझा रिक्षावरती. मग परत त्यांनी बोलले तुला लास्ट आता फायनल तीन हजार रुपये भरावे लागतील. मी बोललो ठीक आहे. मित्राला फोन केला मी, त्याला बोलवून घेतलं. त्यावेळेस आल्यानंतर पैसे द्यायच्या अगोदर त्यांनी मोबाईल बिबाईल सगळे साईडला काढून ठेवायला लावले. आतमध्ये जाऊन त्याचे किस्से बिस्से आधी तपासले काय आहे का त्याच्याकडे. माझा पण मोबाईल त्यांनी बाहेर लावलं मला तिथून आणि मित्राला आतमध्ये घेऊन गेले आणि त्याच्याकडून पैसे घेतले तीन हजार रुपये.
हाँ, हाच मित्र होता.
तुमसे लिए पैसा?
हाँ, मेरे से लिए तीन हज़ार रुपये कैबिन में लेके जाके और ये मेरा जो मोबाइल जो जेब में था तो ये भाई को हाथ में देने लगा है मोबाइल और मेरे जेब में चेक किए खिसा विसा, बोले मोबाइल है क्या तुम्हारा पास? मैं बोला नहीं है साहब, जेब में मोबाइल वोबाइल कुछ नहीं है बोला। तो चल तब जाके कैबिन में लेके जाके मेरे से तीन हज़ार रुपये लिए।
इनका मतलब ले पैसा लेने का कुछ नहीं, लेकिन मेरे से तीन हजार ऐसा दिन में कितना रिक्शा वाला रहेगा कि उनको सामने से फाइन रहेगा दो तीन हजार मार के सौ पाँच सौ दे के छोड़ देता, लेकिन दिन में ऐसा कितना रिक्शा रहेगा कि उनसे पैसा पैसा लेके लेते.
जब मैं जब और जब मैं पहुंचा तो कम से कम तीन से चार रिक्शे वाले को पकड़े थे वो लोग और सबसे तीन तीन चार चार हज़ार रुपये वसूली किए वो लोग ने।